तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि सर्वांना सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा मित्रांनो. तर चला मित्रांनो, काल तुम्हाला सांगितलं होतं, काल आपण जे कंदमूळ आणलं होतं आणि महाशिवरात्रीच्या उपवासानिमित्त आपण ते खणायला गेलो होतो, ते आणलं होतं खणून, ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटलंच असेल. तर ते कसं बनवतात, कसं खातात, शिजून खातात का भुजून खातात? तर चला, ते शिजून खातात मित्रांनो. ते कशा पद्धतीने शिजवतो आपण आणि कसे लागतात ते नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चला जाऊयात आता शिजायला. आईने घेतले ते साफ करायला, स्वच्छ करून मस्त धुवून मग ते शिजवायचे असतात. तर चला जाऊयात शिजवण्यासाठी. चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि शिवरात्रीनिमित्त टाकीदला जातोय आपण आज, नक्की टाकीदला भेटू मित्रांनो. चला जाऊयात आपण कंदमूळ आणि शिजवण्यासाठी. हे बघा, आपण जे कंदमूळ आणले होते जंगलातून खोदून, ते आता आई साफ करायचं काम चालू आहे, म्हणजे स्वच्छ करायचं काम चालू आहे. पाण्यामध्ये ठेवले ते थोडे भिजत, कारण त्यांना आपण मातीमधून काढतो, बरीचशी माती त्यांना लागलेली असते. हे बघा, नखाने खरवडावं लागते. बरीचशी मातीतूनच आपण काढतो, त्याच्यामुळं भरपूर माती असते आणि आपल्याकडून थोडं थोडं कवचलं होतं, त्याच्यामुळे ते स्वच्छ करायला लागेल, त्यामुळे पाण्यामध्ये ठेवलं होतं आणि ते आता स्वच्छ करायचं काम चालू आहे. कारण हे बघ, इकडे स्वच्छ करून झाले आणि परत आपण आता शिजवणार आहे, तेव्हा पण ती माती निघून जाणार आहे. परंतु चांगल्या एक दोन पाण्याने अगोदर स्वच्छ करून घेऊ आपण, जेणेकरून आपल्याला खायला ती माती, खडे माती जी असतात त्याच्यात, ती निघून जाईल आणि खाताना एकदम चांगलं चवदार लागेल. तर मस्तपैकी स्वच्छ करून झालं आहे. एक टोप भरला आहे आपला, टोप भर आता आपल्याला हे आणून शिजवायचे आहेत. तर चला, चुलीवरती आता ठेवणार आहे आपण छानपैकी. इकडे अजून शेवटचं चालू आहे स्वच्छ करायचं काम आणि खूपच चवदार आणि खूपच मस्त लागतात. आता तुम्हाला बघ, इकडे मस्तपैकी चूल पेटलेली आहे. आता आपल्याला चुलीवरती एवढा टोप ठेवायचे. तत्पूर्वी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी आणि मीठ हे दोनच आयटम त्याच्यामध्ये टाकायचे. हे बघा, मीठ टाकलं आहे ना, चव येण्यासाठी मीठ अवश्य टाकावं लागतं, त्याने एकदम भारी चव येते. मीठ टाकलं आहे आणि आता आपल्याला टोप चुलीवरती ठेवायचं आहे. छान पद्धतीने चुलीवर ठेवल्यानंतर जाळ करायचा आहे आणि अर्धा ते एक तास लागेल शिजायला, जसं आपण जाळ करू तसं. चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. वरतून झाकण ठेवूयात आपण, छान पद्धतीने आता जाळ केलेला आहे आपण. तर अर्धा एक तास नंतर आपण बघितलं तर छान पद्धतीने वाफवले होते, मस्तपैकी पाण्यामध्ये शिजले होते, उकडले होते. हे बघा, एकदम भेगा गेल्यात, इतकं छान वास येतोय. चला आता ते आपण फराळ ह्याला काढायचे, शिवरात्रीचा फराळ आहे आता आपला. हे बघा, एक एक करून आपण फराळासाठी काढून घेऊ प्लेटमध्ये. तर छान शिजलेत, तर आता खाऊन घेऊ बघ. नाश्त्यासाठी काढू आपण फराळा, कसे लागतात बघूयात. मस्तपैकी शिजलेत. आणि आपण एवढे काढलेत प्लेटमध्ये. छान पद्धतीने आता आपण इकडे आपण एक एक
आपले आणव रेडीत आणि त्याच्यामध्ये आपण घेतली ती खजूर. महाशिवरात्रीला स्पेशल आपल्याला खजूरच भेटत असते आपल्याकडं. हो, आता खजूर नव्हती तेव्हा लोक अन्न कंदमुळे खाणायची. ही खजूर आपण आणली होती, 50 रुपयाची अर्धा, 100ची किलो आणली होती आपण. तर चला आपण खाऊयात आता आणि कसं लागतं ते सांगतो तुम्हाला.
तर चला, आणीव आणि खजूर आपला शिवरात्रीचा नाश्ता आहे. तर हे आणीव आपण शिजून घेतले असतात, त्या कातडी सोलून खायची राहतात. सोलायला जरा अवघडच आहे, चांगलं असलं का मस्त सोलून निघतंय. तर चला असं सोलून मग ते खातात. एकदम मस्तपैकी शिजलंय आणि एकदम आतमध्ये ठिसूर आहे, एक नंबरचं होय. गोडे म्हणता नाही ना, पण एकदम फिटूर फिटूर एकदम मस्त लागतंय. तर नक्की मित्रांनो या आणवा खायला, त्याच्याबरोबर शिवरात्र स्पेशल खजूर. चला वेदला पण चारणार आहे आपण, आणखी वेदला, वेद पण खाणार आहे आमचा. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही आणवा खाल्लीत का नाही आजपर्यंत, नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. हे बघा आमचा वेद मगापासून खाण्यासाठी आतुर झाला आहे, त्याला आणीव खायचं आहे. 7 महिन्यात झाला आता तो, त्याला आपण आणीव देऊ. कसं लागतंय बाळा?
खा खा. हा, बघितलं ना, आमचा वेद पण छान पद्धतीने खायला सुरुवात झाली त्याची आताच. हे बघा, गोड आहे का बाळा? अरे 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 अरे, इकडं बघ. हा, छान आहे ना? हे बघा, वेदला पण उपवास आहे वाटतं आज. तर चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. खा, हां, खजुरे पण खा. हां.